त्याबद्दल 500 रुपयाचं बक्षीस आहे.
सुटला. सेमी फायनल 7 सुटला.
7 सुटला. आणि
घ्या मागा 8 लावून घ्या.
अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणी कोण बाजी मारतोय? डोळ्याचं पारणं फेडणारी लढत. आता कोणी घेतला निकाल? लढत झाली आणि याला होती भिंगी शंभू, त्याच्या शेजार होते रायफल फौजी, त्याच्या पडेल्या साईडला होते राजगड वेल्ला, त्याच्या पडेल्या साईडला होते चिम्या आणि सोन्या. निकाल कुणी घेतला? तात्या ड्रायव्हरने मगाची सुंदर अशी गाडी फायनलची मानकरी ठरवली फौजी आणि बादलची. त्याबद्दल आशुतोष दादा आमले, सचिन सु मोरूची यांच्याकडून 5000 रुपयाचं बक्षीस आलंय. तात्या ते त्यांच्याकडूनच घ्यायचं आहे.
सलग 2 गाड्या फायनलला,
सलग 2 गाड्या तात्यानं फायनलला पात्र ठरवल्या त्याबद्दल. घ्या सेमी 8 लावून घ्या, सेमी 8 लावून घ्यायचं. अय निकाल आलो पब्लिक, घर बसल्या माणसांचा फोन यायला लागलेत, माणसं मागं घ्या म्हणून. घ्या ना हा कोपरा माग. शेवटचे 2 सीमेत का अन्याय करताय? चला चला माग चला. सेमी फायनल 7चा निकाल, सेमी फायनल 7चा.